बँक ऑफ Maharashtra आणि ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा प्रायोजित महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था अमरावती संस्थेद्वारे 30 दिवसीय महिला ब्युटी पार्लर प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाचे उद्घाटन नुकताच संपन्न झाले. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 35 महिलांनी सहभाग दिला. उद्घाटनाप्रसंगी उद्घाटक म्हणून जितेंद्र झा, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक अमरावती आणि मुख्य प्रबंधक सेंट्रल बँक ऑफ इंडिया अमरावती, तसेच निखिल भस्मे, संचालक महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था अमरावती, शरद पांडे ब्युटी पार्लर प्रशिक्षक उपस्थित होते. जितेंद्र झा यांनी उद्योगासाठी असणाऱ्या मुद्रा लोन तसेच वेळेचे नियोजन कसे करावे याविषयी मार्गदर्शन केले आणि ग्राहकांची गरज कशा पद्धतीने निर्माण करावी या विषयावर चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अशा अनेक बँकेच्या योजनेविषयी मार्गदर्शन केले. तसेच मार्केटिंग, विपणन, व्यवस्थापन, व्यवसाय करण्याची संधी याबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून उद्योग कसा करावा याविषयी मार्गदर्शन केले. तसेच निखिल भस्मे यांनी उपस्थितांना संबोधित करताना संस्थेच्या विविध प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी सांगितले. तसेच जिद्द, चिकाटी आणि स्वयंसूचकता असेल तर तुम्ही कधीही अपयशी ठरत नाही. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन दीपक माहुरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता धनंजय पांडे, अनिता तरारे, रुपाली पवार आणि गजेंद्र बोबडे यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Vidarbha news, Amravati.